आज कॉम्रेड गोविंद पानसरे यांची जयंती. त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन. तसंच त्यांनी जो आपल्याला एक वारसा दिला, विज्ञानवादी वारसा, विज्ञानाकडे पाहण्याचा, विज्ञान प्रत्येक गोष्टीकडे एक चिकित्सक विज्ञानवादी दृष्टिकोन त्याने आपल्याला दिला. तो वारसा या निमित्तानं आपल्याला पुन्हा एकदा अधोरेखित करावा लागेल. येणाऱ्या काळामध्ये आणि कोणतीही लढाई असेल तर ती लढाई ही विचारांची लढाई ही विचारांनीच लढावी लागते. हा सुद्धा संदेश दिला. कारण कोणालाही मारून आपल्याला त्यांचे विचार संपवता येत नाहीत. तुम्ही विचारांचा जेव्हा प्रतिकार करायला घाबरता तेव्हा तुम्ही त्यांच्यावर भ्याड हल्ले करता, हे यातून आपल्याला दिसतं. आणि त्यांनी कार्यकर्त्यांना पण एक असा सोपा सल्ला दिलेला आहे, सहज एक मंत्र दिलेला आहे, तो असा की विचारवंत हा कार्यकर्ता असतोच असं नाही, पण कार्यकर्त्यांना मात्र विचार करून राहिलं पाहिजे. समाज बदलायला निघालेल्या कार्यकर्त्याला विचारही करावा लागतो आणि कार्यसुद्धा करावं लागतं. विचारातूनच कार्यास प्रेरणा मिळते आणि कार्यातून विचार परिपूर्ण होतो. नुसता विचार पुरेसा नसतो, नुसते कार्यसुद्धा पुरेसे नसते, तर दोन्हीसुद्धा असावं लागतं. म्हणजे विचारही तुमचे परिपूर्ण असले पाहिजेत आणि त्यानुसार कार्यसुद्धा राहिलं पाहिजे. तर त्यातून आपली व्यक्तिगत आणि समाजाचा सुद्धा उत्कर्ष होतो, हे यामधून आपल्याला समजतं.